नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, Magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळाली आली आहे असे शेतकरी वेंडर सिलेक्शनची निवड म्हणजेच वेंडरची निवड करण्याची वाट पाहून आहेत, कंपन्या लिस्टमध्ये येण्याची वाट पाहत आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलमार्फत अनेकदा शेतकऱ्यांना वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड झाल्याचे अपडेट दिले जाते. आता शेतकरी मित्रांनो, काल देखील साडेपाचच्या दरम्यान क्रॉम्प्टन आणि त्यासोबतच इलेक्ट्रा या दोन कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या होत्या. माझ्यापर्यंत अपडेट मिळेपर्यंत क्रॉम्प्टनचा कोटा हा फास्ट संपला. त्यानंतर इलेक्ट्रा इलेक्ट्रा जी कंपनी आहे ही वीस पंचवीस मिनटं बराच वेळ या वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल होती, परंतु तरीही आपण व्हिडिओ टाकला, टायमावरती व्हिडिओ टाकला. परंतु काय असतं, सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, सर्व सबस्क्रायबरपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेपर्यंत ती कंपनी या वेंडर लिस्टमधून निघून जाते. परंतु शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यामुळे आपण तसा अपडेट तर देणारच आहोत, टाईम टू टाईम अपडेट तर देणार आहोत, कंपनी आली की अपडेट नक्की देणार आहोत. परंतु आता आपण जी कंपनी येणार आहे आपल्याला माहिती आम्ही गोळा करून जी कंपनी दोन दिवसात, तीन दिवसात, एक दिवसात पोर्टलला येणार आहे, वेंडर लिस्टमध्ये येणार आहे, त्याची माहिती गोळा करून त्या कंपनीबद्दल तुम्हाला सांगणार आहोत. त्या कंपनीबद्दल माहिती तुम्हाला आधी देणार आहोत. कंपनी कशी आहे, किती दिवसात कंपनी येणार आहे, म्हणजे शेतकऱ्याला याची निवड करण्यासाठी सोपे जाणार आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे जे काही नवीन अपडेट आहेत हे सतत मिळत राहणार आहेत. तर आज देखील या व्हिडिओमध्ये आपण अजूनही आता काल क्रॉम्प्टन व इलेक्ट्रा येऊन गेली, आपण परवा एक व्हिडिओ टाकलेला आहे की दोन दिवसामध्ये ओसवाल कंपनी येणार आहे. तर ओसवाल कंपनी अद्याप आली नाही, परंतु आज उद्या कंपनी ओसवाल येऊ शकते. आता त्यानंतर अजूनही एका कंपनीचे अपडेट आपल्याकडे आलेले आहेत की ती कंपनी देखील दोन तीन चार दिवसामध्ये या वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. कंपनीची तडजोड झालेली आहे, कंपनीची तयारी झालेली आहे, कंपनीकडून वेंडरला संपर्क केला जात आहे की आता सिलेक्शन लवकरात लवकर करून घ्या, कंपनी येण्याच्या लगबगीत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की ही कंपनी कोणती आहे, शेतकऱ्यांसाठी कशी कंपनी आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, Magel tyala saur pump योजनेमध्ये सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांना भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. पेमेंटचा भरणा करण्यापासून सोलर मिळेपर्यंत, सोलर मिळाल्यानंतर जे काही सोलरची जे काही सर्व्हिस आहे ती देखील बऱ्याच कंपन्यांकडून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे दिली जात नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, अर्ज ज्यांच्या काही पेमेंट भरून अर्जाला मंजुरी मिळालेली आहे असे जे शेतकरी आहेत, जे वेंडर सिलेक्शन त्यांना करायचे आहे, वेंडर लिस्ट आणि येण्याची किंवा वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याची जे शेतकरी वाट पाहत आहेत, आता असे शेतकऱ्यांसाठी आपण मागे देखील सांगितले की ओसवाल येणार आहे, परंतु शेतकरी मित्रांनो जी दुसरी अजून एक कंपनी येणार आहे ती कंपनी आहे रोटोमॅग. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही अपडेट मिळालेले आहे की येत्या दोन चार दिवसामध्ये या वेंडर लिस्टमध्ये रोटोमॅग जी कंपनी आहे ही कंपनी ॲड होणार आहे. जे काही त्यांचे जिल्ह्या जिल्ह्याचे वेंडर आहेत त्यांच्याकडून सिलेक्शनसाठीची लगबग लगबग किंवा तयारी ही सुरू झालेली आहे. त्यामुळे ही शंभर टक्के खरी चांगल्या प्रकारची एक गोष्ट आहे. चांगल्या प्रकारची एक माहिती मिळालेली आहे की येत्या दोन चार दिवसामध्ये व्हेंडर लिस्टमध्ये रोटोमॅग ही कंपनी देखील ॲड होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना रोटोमॅगचीच निवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनी नक्कीच या दोन चार दिवसामध्ये सारखं पोर्टलवरती चेक करत राहणं गरजेचं आहे. आता त्या काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की रोटोमॅग कंपनी कशी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याच्याबद्दल माहिती गोळा करून आपण लवकरच रोटोमॅगबद्दल कंपनी येण्याआधीच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.